वा वा. हा. तर त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर प्रवासादरम्यान आजचा दुसऱ्या दिवशीचा मुक्कामाच्या ठिकाणी आलेलो आहे आपण. आणि रस्त्याने एका ठिकाणी मोठ्या प्रकारचं अन्नदानचा वाटप चालू होतं आणि ते अन्नदान म्हणजे सरबत, सरबतच म्हणू शकतो आपण याला.
सरबत सरबत.
हा, तर यांच्यापासून आपण माहिती घेणार आहोत किती लोकांना यांनी सरबत वाटप केलेले आहे आतापर्यंत. आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे सरबत उरला तो त्यांनी इकडे तिकडे फेकून न जाता किंवा घरी न नेता ते वेगवेगळ्या दिंड्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन ते वाटप करतात. ते त्यांच्याकडून आपण जाणून घेतोय की हे हा उपक्रम त्यांनी कधी चालू केला वगैरे. नाव सांगा.
आम्ही राजाराम तुकाराम गोवर्धने, राहणार सांजेगाव, परंतु आता हल्ली मुक्काम दत्तनगर.
बर.
तर आम्ही दत्तनगरचे ग्रुप दोन चार जणांकडून आम्ही असं मिक्स कर पैसे काढतो असतो.
हा.
आणि पण आता जे येईल तो येईल. आता आम्ही मग सकाळपासून आम्ही मैरवणी ते विद्या मंदिर यांच्यामध्ये तिथं लॉन्स होता एक
हा
तात्याश्री लॉन्स, त्या लॉन्सवर आम्ही सकाळपासून वाटत होतो.
हा हा
तर सकाळपासून कमीत कमी दहा हजाराच्या वर तरी सरबत वाटला. हा,
याच्यासाठी काय काय मटेरियल लागलं तुम्हाला?
मटेरियल आता
तर पाणी
हा साखर नव्वद किलो वापरली आम्ही.
बर. फिल्टरचा पण.
हा, जारचं पाणी चाळीस हे जार वापरले, आपलं कोल्ड कोल्ड जार, हा हा ते वापरले.
हम्म. हा, जार पाण्याची जार.
आणि पुन्हा सब्जा दीड किलो, आपलं हे काय म्हणतात स्वादासाठी येतो हे मसाला, हा मसाला तो दीड किलो तो मसाला होता. असं मिक्स करून ते सगळं मग आपण वाटप चालू केलं.
आता या उपक्रमाचं तुमचं किती वर्ष आहे?
हे दुसरं वर्ष म्हणजे आम्ही वारीचे ते एक त्र्यंबकची जत्रा आणि ही वारी आता हा हे आता दुसरं टाइम आहे आमचा.
जानेवारी महिन्यातली जत्रा.
हा, परंतु आता आम्ही इकडून पुढे ठरलंय.
आणि मागच्या वर्षी म्हणजे किती जण होते तुम्ही याच्यात?
आम्ही चौघ जण होतो मागच्या वर्षी.
ही संकल्पना कुठून सुचली तुम्हाला काय?
ही चौ ही संकल्पना म्हणजे माझा स्वतःचा लिंबाचा बाग आहे.
बर.
बाग सांजेगावला आहे, पण लिंब कोणीच खुड आम्ही कुणी जात नव्हतो.
हम्म.
मुलं इकडे राहतात म्हणजे आम्ही कुणी जात नाही, मग कुणी खुडून यायचे.
बर.
मग ते वाटलं लोक तर खातात, मग अशा ठिकाणी वापर करू त्याचा.
हा. वा वा.
हा, मग तो वापरामुळं मग आता हा मग मागच्या वर्षापासून केलं. तर आता आम्ही घरून पंचवीस एक किलो लिंब आणले होते, परंतु ते लिंब मग ते तर गेलेच, पण आणखी नाही पंचवीस आम्ही बाहेरून घेऊन जर कमी पडत आहे मग बरं चला, मग असं आमचं चाललंय.
बरं, या उपक्रमामध्ये साथीदार आहेत, नाव सांगा तुमचं.
राजाराम तुकाराम भवर.
बरं, तुमचं?
त्र्यंबक रानू गायधनी.
आणि आणि आमचे जे क- म्हणजे देणगी देणारे अं, कोठवे भाऊसाहेब, अं, नवले, सजन नवले, अं, हे आणि तांब दिलीप तांबे, डी के साहेब म्हणजे इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर आहे.
आणि अजून? हा. हम्म. हम्म. बर.
हा, असे हा हा, एवढ्या ग्रुपनं असे पैसे काढेल होते.
एवढा ग्रुप.
आणि एक अं, एक राजूचा अं, दिलीप.
हम्म. बरं, पुढच्या वर्षी तुम्ही अं, काय नियोजन करणार आहे सरबताच?
हेच नियोजन करणार आता सर्वातच, कारण आम्हाला म्हणजे आपलं प्रतिसाद इतका मिळाला का जो तो म्हणला व्यवस्थित आहे, टेस्ट चांगली आहे.
हा. हा, टेस्ट चांगली.
मग त्याच्यामुळे बाकीचं काय कोणी खातं कोणी नाही खात.
बरं, हे तुम्ही एवढंच ठेवणार, मग पुढच्या वेळेस काय याच्यात वाढ करणार?
आता हेच नियोजन दोनशे लिटर उरलंय, तो वाढ करायचं हा करू,
<laughs> हा.
करायची वाट करू.
जसं व- जेवर चालेल तेवर करायचं, हा करायचं हा.
बर, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.